निघोज ग्रामीण संस्था परिवाराचे संस्थापक अध्यक्ष बाबासाहेब कवाद यांचे सातवे पुण्यस्मरण बाबासाहेब कवाद निघोज नागरी सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात संपन्न झाले. खासदार निलेश लंके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून वैकुंठवासी बाबासाहेब कवाद यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित जनसमुदायाने त्यांना विनम्र अभिवादन करीत आदरांजली वाहिली. यावेळी बाबासाहेब कवाद निघोज नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष तथा मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे अध्यक्ष वसंत कवाद सर, पतसंस्थेचे उपाध्यक्ष नामदेवराव थोरात, निघोज परिसर कृषी फलोद्यान सहकारी संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत लामखडे, उपाध्यक्ष तथा मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे उपाध्यक्ष तसेच मळगंगा कंस्ट्रक्शन कंपनीचे अध्यक्ष अमृता शेठ रसाळ, तसेच निघोज व परिसरातील संस्था पदाधिकारी, विश्वस्त मंडळ संचालक, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर व सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर खासदार लंके यांनी राज्याचे जागृत देवस्थान मळगंगा देवीचे दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. त्यानंतर शरदचंद्रजी पवार अभ्यासिका इमारत येथे जाऊन स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट काम कार्यालयातील सभागृहात ट्रस्टच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार केला, तसेच त्यांना शुभेच्छा दिल्या. खासदार लंके हे सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत परिसरातील कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. यावेळी निघोज व पंचक्रोशीतील शेकडो कार्यकर्ते त्यांच्या समवेत होते. वैकुंठवासी बाबासाहेब कवाद यांच्या कार्याचे कवाद कुटुंबाकडून अनुकरण. वैकुंठवासी बाबासाहेब कवाद यांच्या सातव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त कवाद कुटुंबाने मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्ट संचालित प्रसादालयासाठी एक्कावन्न हजार रुपये देणगी दिली आहे. वैकुंठवासी कवाद यांनी धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक व सहकार क्षेत्रात काम करताना गेली पन्नास वर्षात देणगीच्या माध्यमातून फार मोठे योगदान देत विकासाभिमुख कामांना पाठबळ देत निघोज व पंचक्रोशीतील कामा गावांचा फार मोठ्या प्रमाणात विकास केला आहे. त्यांचेच अनुकरण करीत त्यांचे चिरंजीव जी एस महानगर बँकेचे उपाध्यक्ष भास्करराव कवाद, बाबासाहेब कवाद, निघोज नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन व मळगंगा ग्रामीण विकास ट्रस्टचे अध्यक्ष वसंत कवाद सर, उद्योजक व बाबासाहेब कवाद ग्रामविकास सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष प्रकाश कवाद यांनी गेली सात वर्षात प्रत्येक क्षेत्रात कार्यरत राहून सेवाभाव करण्याचे काम केले आहे, अशी प्रतिक्रिया निघोज ग्रामीण संस्था परिवारातील पदाधिकारी, सदस्य, ग्रामस्थ व सर्वसामान्य जनतेने व्यक्त केली आहे.